आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस. सार्वजनिक आरोग्य विभाग, Maharashtra शासन यांच्या वतीनं भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाला सुरुवात झाली आहे. राहता ग्रामीण रुग्णालयात सतरा सप्टेंबर पासून स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाअंतर्गत पंधरवडा साजरा होतोय. आज ग्रामीण रुग्णालयात गरोदर महिलांचे हायपर टेन्शन, बीपी, कॅन्सर याचं स्क्रीनिंग करण्यात आलं. तसेच तीन दिवसापेक्षा जास्त दिवस खोकला असलेल्या महिलांचे टीबीचे स्क्रीनिंग करण्यात आलं. गरोदर व सर्वसाधारण महिलांचं रक्त कमी जास्त आहे की नाही याचं स्क्रीनिंग करण्यात आलं. पंधरा दिवसात राहिलेल्या सर्व बालकांचं लसीकरण केलं जाणार आहे. परिसरातील आश्रमशाळा, मदरसा इथं पाच ते पंधरा वयापर्यंतच्या मुलांचं लसीकरण करण्यात येणार आहे. डायबेटीस, कॅन्सरवर नियंत्रणासाठी जनजागृती करण्यात आली. तसेच ग्रामीण रुग्णालयातून आयुर्वेदिकच्या डॉक्टरांच्या माध्यमातून आयुर्वेदिकच्या सेवा देण्यात आल्या, अशी माहिती तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गोकुळ घोगरे यांनी दिली आहे.
देशाचे माननीय पंतप्रधान यांचा वाढदिवस असल्याने आज आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये सतरा तारखेपासून स्वस्थ नारी सशक्त परिवार ह्या अभियान अभियानांतर्गत पंधरवडा साजरा करण्यात येणार आहे. त्यामुळे आपण आपल्या आज ग्रामीण रुग्णालयामध्ये ज्या गरोदर बाया आहेत त्यांच्यासाठी आपण एन सी डी म्हणजे non communicable disease, hypertension, B P, cancer याचं स्क्रीनिंग केलं तीस वर्षापुढील सर्व महिलांचं. त्यानंतर टी टी बीचं स्क्रीनिंग केलं, ज्यांना सर्दी खोकला आहे तीन दिवसापेक्षा जास्त त्यांचं आपण टी बीसाठी स्क्रीनिंग केलं. ज्या गरोदर महिला किंवा ज्या सर्वसाधारण सगळ्या महिला आहेत त्यांच्या सगळ्यांचं आपण आज रक्तक्षय, रक्त कमी आहे की नाही त्यासाठी स्क्रीनिंग केलं. त्यानंतर सिकलिंग डिसीज आहे, सिकल सेल नावाचा आजार आहे, त्याच्यासाठी स्क्रीनिंग चालू केलेलं आहे. जे आपले लसीकरण सत्र आहे, आज आपलं शिर्डी येथे लसीकरण सत्र आहे, या अभियानांतर्गत आपले जे लाभार्थी राहिलेले असतील त्यांचं सगळ्यांचं आपण लसीकरण करणार आहोत. त्याच्यानंतर आश्रमशाळा, मदरसे असतात, मदरशामध्ये आपण ज- पंधरा ते पाच ते पंधरा वयापर्यंत सर्व मुलांचे ल एम आरसाठी लसीकरण करणार आहोत. या मदरशामध्ये ब- बऱ्याच वेळा ते लसीकरण केलं जात नाही, म्हणून आपण आपल्या त- तालुक्यामध्ये आपल्या कार्यक्षेत्रात दोन मदरसे आहेत, राहता आणि शिर्डी, आपण यांचं अ, लसीकरण ठेवले. चोवीस तारखेला लसीकरण करत ठेवलं, तसं नियोजन केलेलं आहे. त्यानंतर अ, जसं मोदी साहेबांनी सांगितलेलं आहे, प्रत्येक घरामध्ये दहा टक्के तेल आणि साखर कमी करावी, जेणेकरून मग हे नॉन कम्युनिकेबल डिसीज म्हणजे डायबिटीज, हायपरटेन्शन किंवा कॅन्सर हे रुग्ण अ, कमी होण्यास मदत होईल, म्हणून त्याची देखील आपण आज जनजागृती केलेली आहे. त्याचप्रमाणे जे लोकांचे आपण एक्सरे करतो त्यांचा निश्चय I D करतो. निश्चय I D म्हणजे ज्या लोकांना टी बीसाठी स्क्रीन करतो त्यांना एक निश्चय I D केला जातो. त्यानंतर आपल्या आयुर्वेदिक सर्व्हिसेस आहे, आपल्याकडे आयुर्वेदिकचे डॉक्टर आहे, त्यांच्यामार्फत आपण आज सर्व जे आले होते ल- लाभार्थी त्यांना आयुर्वेदिकच्या अ, सेवा दिलेल्या आहे आणि सर्वांना आपण या कार्यक्रमाची जनजागृती केलेली आहे.